चेस्ट साईज हा बॉडीचा खूप महत्त्वाचा असा पार्ट आहे आणि तो यापैकी ज्या पण आहे तर या साईजपैकी तुमची साईज ही कुठलीही असू शकते. त्याप्रमाणे आपल्याला चेस्ट साईज हे ज्याप्रमाणे आपलं वय वाढतं त्याप्रमाणे चेस्टची साईज ही थोडीफार वाढणंही गरजेचं असतं. जर आपली वाढ खुंटली असेल तर ती घरच्या घरी कशा पद्धतीने इन्क्रीज करायची, मग लग्न झालेल्या स्त्रिया असो या यंग अशा मुली असो, तर त्यांना जर डिप्रेशन आलं असेल की आपली चेस्टची साईज ही छोटी आहे तर त्यानुसार ती घरच्या घरी कशा पद्धतीने वाढवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की याचा 100% तुम्हाला फायदा होणार आहे. आणि चेस्टची साईज हे पर्सनॅलिटी ही दुसऱ्यांकडे बघून आपल्याला असं वाटतं की आपले स्तन आकर्षक का नाही, आपण का आपली पर्सनॅलिटी अशी का नाही आहे. तर बरेच वेळा काही गोष्टी असतात ज्या मसाज करून आणि काही घरगुती उपायांनी तुम्ही तुमची साईज जी आहे तर ती इन्क्रीज करू शकता, म्हणजे चेस्टची साईज ही वाढवू शकता. त्यासाठी हा घरगुती 100% काम करणारा हा उपाय आहे. तर त्यासाठी आपण इथे घेतलेली आहे मेथी. मेथीचे दाणे हे सहसा कुठेही मिळतात आणि कुठल्याही दुकानात मिळतात, सर्वसामान्यांना परवडण्यासारखे आहेत आणि एकदम प्राईसही कमी आहे. त्यानुसार आपल्याला इथे एक छोटंसं पॅकेट घेऊन यायचं आहे. आता एवढे जे डब्यात आहे तर ती तुम्हाला 2-3 महिने पुरेल एवढे आहे. तर हातामध्ये जे मी 20-25 दाणे घेतलेले आहेत, आता आपण एका वेळेस फक्त तेवढेच यूज करणार आहोत. आणि हे जे दाणे आहेत तर एवढीच आपल्याला दाण्यांची पावडर बनवून घ्यायची आहे. एकतर तुम्ही ओबडधोबड किंवा मिक्सरमध्ये पेस्ट बनवून ठेवू शकतात 1 महिन्यासाठी. त्यानुसार आपल्याला थोडी थोडी यूज जेवढी लागेल तेवढी यूज करू शकतात. ठीक, तर त्यानुसार आपण ही जी पावडर आहे ती घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला रोज वॉटर ॲड करायचं आहे. आता रोज वॉटर ॲड करण्याचा फायदा म्हणजे काय की जेव्हा आपण पावडर बनवतो मेथीची तेव्हा ती खूप चिकट होते आणि पाणी घातल्यानंतर पूर्ण चिकट होते. पण ज्या तुम्ही रोज वॉटरचा वापर कराल तर पुढे तुम्हाला रिझल्ट हा समजणारच आहे. जेव्हा आपण रोज वॉटर ॲड करतो मेथीमध्ये तेव्हा ते चिकट न होता एकदम व्यवस्थित असं राहतं, चिकट अजिबात हाताला लागत नाही आणि व्यवस्थित आपल्याला अप्लाय करतानाही त्याचे काही साईड इफेक्ट होत नाहीत. म्हणजे मेथी आणि रोज वॉटर वापरल्याने कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही आणि हे पूर्ण दोन्हीही आयुर्वेदिक आहे आणि आपण केस वाढीसाठीही सुद्धा हे वापरतो मेथीचे दाणे, तर याचा कुठेही काहीही साईड इफेक्ट नाही आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे डायरेक्ट यूज करायचं नसेल तर तुम्हाला दुसरी पद्धतही मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही ते रात्रभरही यूज करू शकता आणि त्याचा तुम्हाला डबल फायदा होऊ शकतो.
तर ते रोज वॉटर आणि ते मिक्स करायचं आहे आणि अशा पद्धतीने एकतर तुम्ही सकाळी आंघोळ करताना 10 मिनटं ब्रश होईपर्यंत वगैरे लावून ठेवू शकता आणि सुकलं की धुवून टाकू शकता. पण हे करत असताना फक्त लावून घ्यायचं नाही आहे, तर 5 मिनटं छान असा मसाज करायचा आहे. जर तुमचे स्तन हे खाली लटकलेले असतील तर ते टाईट होण्यासाठी ही याचा वापर होतो आणि साईज इन्क्रीज होण्यासाठी दोन्हींसाठीही हा खूप महत्त्वाचा असा पॅक आहे. तर आंघोळ करताना किंवा रात्री झोपताना 10 मिनटं लावून घ्यायचं आहे आणि जसजसं ते सुकेल, रोज वॉटर घालाल तेव्हा हे लगेच सुकायला लागतं. जसजसं तुम्ही मसाज वाढवत जाता तसतसं मेथीचे दाणे हे सुकत जातात आणि त्याचे जे गुणधर्म आहेत तर ते चेस्टच्या नसांमध्ये जातात आणि चेस्टला आपल्या ॲक्टिवेट करतात. आता नसा जेव्हा ॲक्टिवेट होतात आणि तेव्हा छातीची साईज ही इन्क्रीज व्हायला हळूहळू सुरुवात होते. हा पॅक फक्त 1 महिना यूज करा, तुम्हाला नक्कीच फायदा मिळणार आहे. ते असं नसेल तर कोबी.